नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आजचा व्लॉग मी दुपारी स्टार्ट केला आहे. दुपारचे वाजले आहेत 3 आणि यांची जाण्याची वेळ झालेली. तर राम बाय बाय करत होता आणि सकाळपासून मी काही शूट केलं नाही, कारण जे एक्स्ट्राची क्लिनिंग वगैरे आहे त्यामध्ये मी बिझी झालेली. त्यानंतर आता आपण डिरेक्टली इव्हिनिंगमध्ये आलो आहोत. तर म्हटलं रामला थोडंसं बाहेर जाऊन आणते, कारण घरात बसून पण तो सारखा बोर होत राहतो. त्यामुळे मी त्याला म्हटलं की थोडंसं बाहेर घेऊन जाते आणि पाणीपुरी खाण्याचाही बेत केला रामनी आणि मी. तर रामला मध्येच रस्त्याने जाताना त्याची फ्रेंड भेटली, थोडासा टाईम त्याच्याबरोबर स्पेंड केला आणि त्यानंतर आम्ही पोचलो पाणीपुरी खाण्यासाठी. तर झालं असं की ज्यांची पाणीपुरी मला आवडते तर त्यांची आज जी गाडी आहे ती लागली नव्हती, त्यामुळे मी तो प्लॅन कॅन्सल केला. तर म्हटलं आज आपण छान दाबेली खाऊन जाऊयात. तर म्हटलं थोडीशी शॉपिंग पण करूयात. तर समोरच श्री कलेक्शन म्हणून एक शॉप आहे, तर तेथे आम्ही गेलो. तर मी तिथून काय घेतलं हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. तेथे एक रामचा फ्रेंड बनला, त्याच्यासोबतही त्याने गप्पा मारल्या आणि त्यानंतर आम्ही दाबेली स्टॉलवरती गेलो. तर तिथून मी दाबेली खाल्ली नाही, तर पार्सल घेतली घरी खाण्यासाठी, कारण राम खूप क्रँकी व्हायला लागला. त्यामुळे दाबेली घेतल्यानंतर आम्ही दोघेही घरी गेलो. घरी जाण्याच्या आधी मला रस्त्याने जातानाच रामच्या फ्रूटचं स्टॉल दिसलं एक, तर म्हटलं रामसाठी फ्रूट्स पण मी घेते. तर बनाना आणि ग्रेप्स मी त्यासाठी कलेक्ट केले आणि त्यानंतर संध्याकाळी म्हटलं की हे नाही तर माझ्यासाठी एकटीसाठी मी काय बनवू, तर छान मिसळपावचा बेत आखला. तर मी आज एकटीसाठी मिसळपाव बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर ही छोटीशी शॉपिंग जी आता रामला घेऊन गेल्यानंतर मी केलेली, तर थोडेसे व्हेजिटेबल्स, त्यानंतर ह्या दोन साड्या मी त्या शॉपमधून परचेस केलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. सिम्पल जॉर्जेटमधून घेतलेल्या आहे डेली वेअरसाठी. गावाला वगैरे गेल्यानंतर थोडंसं बरं पडतं डेली वेअरसाठी जॉर्जेट. तर फॅब्रिक पण खूप छान आहे, मऊसूत आहे एकदम. आणि त्यानंतर पाव वगैरे, कारण मिसळपाव बनवायचा होता. तर हे पहा क्लिप. तर रामला मैद्याचे पदार्थ खूप आवडायला लागलेत, माहीत नाही कसं, कारण मी त्याच्यासाठी केक वगैरे बनवत राहते. तर त्यामुळे तर त्यांनी जो तो एक पाव पूर्ण घेतला होता त्यातला हाफपेक्षा जास्त पोर्शन खाल्लेला आणि त्याला नाही म्हटलं तर तो रडायला लागला. त्यामुळे मी त्याला थोडंसं घेतलं आणि खाऊन दिलं, म्हटलं खा. त्यानंतर मिसळपाव बनवण्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये मी मोड आलेली मटकी आणि त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं ऑइल आणि मीठ टाकून बॉईल करून घेणार आहे छान. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की बॉईल झाल्यानंतर आपण कसं चेक करतो. ही तर 90 ते 80%च बॉईल करायचे आहे, तर बाकीचे आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत त्यामध्ये ती बॉईल होते. तर अशा प्रकारे दोन फिंगरमध्ये प्रेस करून मी तुम्हाला दाखवत आहे की अशा प्रकारे बॉईल झालेली पाहिजे, म्हणजे पूर्णच बॉईल नाही करायची, थोडीशी त्यामध्ये कसर राहिली पाहिजे. त्यानंतर वाटणासाठी मी इथे छान स्लाईस करून खोबरं घेतलं आहे आणि त्यानंतर गार्लिक घेतला आहे. त्यानंतर स्लाईस केलेले ऑनियन्स घेतलेले आहे इथे. तर तुम्ही आल्याचा तुकडासुद्धा त्यामध्ये घालू शकता. मला आलं शक्यतो ग्रेव्हीमध्ये नाही आवडत. आणि त्यानंतर चॉप केलेली कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर 2 बे लीव्ज घेतलेले आहेत म्हणजेच आपले तेजपत्ता. त्यानंतर मिसळ मसाला मी सुहानाचा, शक्यतो मी सर्व जे ड्राय मसाले आहेत ते सुहाना ब्रँडचेच यूज करते आणि त्यांचे फ्लेवर वगैरे मला आवडतात. त्यानंतर लाल मिरची पावडर, ही काश्मीरी लाल मिरची आहे फक्त कलरसाठीची. त्यानंतर टर्मरिक पावडर आणि थोडीशी जिरी लागणार आहे आपल्याला आणि टेस्टनुसार सॉल्ट लागणार आहे. तर हे सर्व इंग्रेडियंट घ्यायचे आहे सुरुवातीला काढून. आणि त्यानंतर इथे बॉईल केलेली मटकी घेतलेली आहे मी. तर माझ्या एकटीसाठीच मी बनवणार आहे, त्यामुळे स्मॉल पोर्शनमध्येच मी बनवणार आहे, कारण माझ्या एकटीसाठी सफिशियंट आहे तेवढी. आणि त्यानंतर पॅनमध्ये ऑइल गरम करून मी त्यामध्ये स्लाईस केलेले जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते घालून घेतले आहे आणि छान ब्राऊन होईपर्यंत मी याला फ्राय करून घेणार आहेत. तर अद्रक मी का घालत नाही, कारण नेक्स्ट डे जेव्हा लेफ्ट ओव्हर भाजी तुम्ही यूज करण्यासाठी घेता तर त्यामधून अद्रकचा स्मेल येतो, जो की मला अजिबात आवडत नाही. मला फक्त चहा जो आहे तो अद्रकचा आवडतो, त्यावेळेसच मी यूज करते. तर भाजीच्या कोणत्याच ग्रेव्हीमध्ये यूज करत नाही. जर रेडीमेड मी जिंजर गार्लिक पेस्ट आणली तर त्यामध्ये मी यूज करते, नाहीतर असं डेलीसाठी जी ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे त्यामध्ये कधीच मी अद्रक यूज करत नाही. आणि त्यानंतर जे आपले स्लाईस केलेलं खोबरं आहे ते मी काढून घेतलेलं आहे छान ब्राऊन झाल्यानंतर. त्यानंतर आपण पॅनमध्ये ॲड करून घेणार आहोत जो स्लाईस केलेला ऑनियन्स आहे ते. तर हेही छान डार्क ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मिसळचा मसाला छान काळा तर्रीबाज होईल. आणि छान मी सुरुवातीला जो ऑनियन आहे तो फ्राय करण्यासाठी फुल फ्लेम करते आणि त्यानंतर स्लो फ्लेमवरच, म्हणजे बरिस्ता जसा बनवतो आपण बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी त्याप्रमाणेच त्याला ब्राऊन करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे. त्यानंतर ही थोडी तिखट आहे, त्यामुळे जर काही फ्राय करायला घेतलं तर असं स्टिक होतं म्हणजे पॅनला पूर्ण. तर पहा ही इथे कांदा पण छान ब्राऊन झालेला आहे, तर तोही मी साईडला काढून घेईल. आणि त्यानंतर हे सर्व जे वाटण आहे ते थंड होऊनच आपल्याला मिक्सीमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून असं थोडंसं थिकच वाटण वाटून घ्यायचं आहे हे सर्व. त्यानंतर पॅनमध्ये मी सुरुवातीला काय ॲड करते ते मी तुम्हाला नेक्स्ट प्रोसेसमध्ये दाखवते. तर सुरुवातीला मी आधी येथे वाटण काढून घेतलेलं आहे पहा सर्व मिक्सी जारमधून. त्यानंतर जर मिसळ बनवायची आहे तर तेल तर जास्त यूज झालंच पाहिजे, जेणेकरून की छान तर्री येईल. पण मी इथे जास्त तेल यूज केलं नाही, कारण मला जास्त ऑइली पदार्थ आवडत नाही जास्त करून, त्यामुळे थोडंसं ऑइल मी ॲड केलेलं आहे. सुरुवातीला त्यामध्ये होतं आणि त्यामध्ये मी अजून एक पळी ॲड केलेला आहे. हेही खूप जास्त आहे पण मिसळ आहे तर म्हटलं चला जाऊ द्या, करून घेऊयात. आणि त्यानंतर त्यामध्ये बेल्यूस मी म्हणजे तेजपत्ता ॲड करून घेतला आहे. आणि त्यानंतर हा कढीपत्ता आहे, हा मी छान ज्यावेळेस आणला त्यावेळेस वॉश करून नॅपकिनवरती सुकवून त्याचे लीव्ज आहे ते सेपरेट करून एका डब्यामध्ये टिश्यू पेपर लावून पॅक करून ठेवते, जेणेकरून जास्त दिवस जातो. त्यानंतर थोडीशी जिरी मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर सेम कोथिंबीरसुद्धा मी तशीच करते, थोडीशी आणल्यानंतर धुवून नॅपकिनमध्ये वाळून चिरून तिला टिश्यू पेपरमध्ये रॅप करून ठेवते, हवाबंद डब्यामध्ये लीड बंद करून ठेवते, जेणेकरून जास्त दिवस टिकेल. त्यानंतर कढीपत्ता ॲड केल्यानंतर मी काश्मीरी लाल मिरची ॲड केलेली आहे त्यामध्ये. तर त्यानंतर थोडीशी टर्मरिक पावडर, आणि हे मी कमी स्पायसी बनवत आहे, तर माझ्या एकटीसाठी आहे आणि थोडंसं कमी स्पायसी बनवत आहे, त्यामुळे मी थोडंसं ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. त्यानंतर जो मिसळ मसाला आहे तर तुम्ही पूर्ण जो पॅक आहे तो नाही ॲड केलेला, तर थोडंसं 1 टेबलस्पून इतकाच मी मिसळ मसाला ॲड करणार आहे. आणि मिसळ मसाला मॅन्डेटरी आहे, कारण आपण मिसळपाव बनवत आहोत, तर त्यामुळे तुम्ही कोणत्याही ब्रँडचा, अनदर ब्रँडचा तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही यूज करू शकता. तर मी शक्यतो धने पावडर झालं किंवा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला सर्व सुहाना ब्रँडचेच यूज करते सुरुवातीपासूनच आणि त्यांचेच फ्लेवर मला जास्त आवडतात. त्यानंतर हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर आपण जे मिक्सीमधून वाटण काढून घेतलेलं आहे त्यातलं मी एकदम थोडासा पोर्शनच ॲड करणार आहे माझ्या एकटीसाठी, आणि जे उरलेलं आहे ते मी साईडला ठेवून देईल. तर हे पहा, एवढ्या क्वांटिटीमध्ये मी ॲड केलेलं आहे. आणि मला मिसळची जो आपण सॅम्पल बनवतो तर तो मला थोडा थिकच आवडतो, कारण काही जण खूप असा थिन पातळ बनवतात तर तसा मला नाही आवडत. त्यानंतर मसाले जळू नयेत म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण सर्व भाजून घ्यायचं आहे छान. आणि इथे मी थोडंसं मीठ पण ॲड केलं, तर ती क्लिप I think miss झालेली, तर थोडंसं वाटणाला चव येण्यासाठी थोडंसं मीठ पण स्प्रिंकल करून घ्या ह्या स्टेजवरती, जेणेकरून मसाल्याला पण छान चव येते. आणि त्यानंतर सर्व पहा इथे कसं कोरमा छान सुटलेला आहे आणि जे ऑइल आहे ते सेपरेट झालेलं आहे. त्यानंतर जी बॉईल केलेली मटकी आहे आपण हळद आणि मीठ टाकून, तर ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि थोडंसं यावेळेस लो फ्लेमच ठेवायचे आहे, जेणेकरून थोडंसं ऑइल उजाऊट होईल यामधून. आणि त्यानंतर प्रत्येक वेळेस मी सांगते की तुम्हाला ज्यावेळेस आपण ग्रेव्ही वगैरे काही प्रेप करत असतो त्यावेळेस मी त्यामध्ये बॉईल केलेलं वॉटरच ॲड करते, जेणेकरून तरी वगैरे आपल्या रस्साभाजीला छान येते. तर सॅम्पल बनवायच्या वेळेस मी तसंच केलेलं, एका साईडला पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आणि तेही ॲड केलेलं. पहा, पाणी ॲड केल्यानंतर लगेच बॉईल येतो आणि छान झाकण ठेवून याला बॉईल येऊन द्यायचं आहे, जेणेकरून छान तरी वगैरे येईल. त्यानंतर सुरुवातीला आपण थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, त्यानंतर चवीसाठी थोडंसं अजून मी वरतून ॲड करत आहे. तर सॉल्ट ॲड करताना थोडीशी केअरफुली ॲड करा, कारण सुरुवातीला पण आपण केलेलं आहे आणि चवीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता.
त्यानंतर कोरिएंडर लीव्ह ज्या आपण छान स्मॉल कट करून घेतल्या आहेत त्या मी त्यावरती ॲड करून घेईल. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण सर्व करणार आहोत त्यावेळेस पण मी थोडीशी ॲड करीन. त्यानंतर याला झाकण ठेवून छान बॉईल येऊन द्यायचा आहे. तर पहा, लास्ट स्टेजला मी दाखवत आहे तुम्हाला की कसा मिसळचा मसाला तयार झालेला आहे. तर अजून तुम्ही मसाले वगैरे ॲड केले तर छान लाल बुंद अशी तरी येईल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर चला प्लेटिंग करून घेऊया. सुरुवातीला ही जी मिसळपाव किंवा पावभाजीची प्लेट आहे त्यामध्ये मी पाव, त्यानंतर काकडीचे काही स्लाईस, त्यानंतर हाफ लेमन आणि त्यानंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि कांदा पण घेतलेला आहे आणि तोच मी सॅलडमध्ये देखील मला यूज करणार आहे. आणि त्यानंतर इथे जे फरसाण आहे तर ते मी मिसळ फरसाण नाही यूज केलेलं, जे रेग्युलर फरसाण आहे तर ते मी यूज केलेलं आहे. तर तुम्ही जे अंबारीचं वगैरे मिसळ फरसाण येतं महालक्ष्मी वगैरे, तर त्याचं पण तुम्ही यूज करू शकता. महालक्ष्मीचं मला आवडतं जनरली, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं, त्यामुळे जे होतं त्यामध्येच मी कामचलाऊ काम केलं. त्यानंतर येथे फरसाण वगैरे ॲड केल्यानंतर त्यावरती आपण जे मटकीचा सॅम्पल बनवला आहे तो ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडंसं गार्निशिंगसाठी येथे कांदा आणि कोथिंबीर देखील ॲड करून घ्यायची आहे. तर तुम्ही अजून दही मिसळ वगैरे बनवण्यासाठी तर दहीसुद्धा घेऊ शकता. दहीमध्ये थोडंसं मिरची पावडर टाकून घेऊ शकता, जेणेकरून छान टेस्ट येईल. किंवा सॅलडमध्ये अजून तुम्ही हे पण टॉमॅटो वगैरे पण घेऊ शकता, त्याने पण छान वाटते मिसळ खाण्यासाठी. त्यानंतर पूर्ण प्लेटिंग जर करायची असेल तर तुम्ही गुलाबजाम वगैरे स्वीट काही पण ठेवू शकता त्यासोबत, पाहुणे मंडळी वगैरे येणार असेल खाण्यासाठी तर. त्यानंतर आपण डायरेक्टली नाईट रुटीनमध्ये आलो आहोत. तर छान दूध बॉईल करून घेतलं आहे आणि रामसाठी रव्याची खीर बनवलेली आहे आणि बाकीचंही मी आवरून घेते. तर थोडंसंच आवरायचं आहे हॉलमधले वगैरे. आणि त्यानंतर मला ब्लाऊजला पण थोडंसं प्रेप करायचं आहे. तर रात्रीचे 8:30 वाजलेले पाहत असाल तुम्ही आणि राम पण खेळत आहे पलीकडच्या रूममध्ये. तर आजसाठीचा हा ब्लाऊज मी स्टिच केलेला हा तर आज कंप्लीट करून घेतला, कारण स्लीवचं याचं काम राहिलं होतं, तर तो घेऊन त्याला हुक्स वगैरे करून घेतले. आणि त्यानंतर चला आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. तर छोटा व्लॉग आहे आजचा, पण I hope की तुम्हाला आवडला असेल. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती अजून काही कॉन्टेंट वेगवेगळं डिफरंट पाहिजे असेल तर तेही मला नक्की कळवा. तर चला, बाय बाय, टेक केअर.